1 ऑगस्ट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पिरळे, तालुका माळशिरस येथील नातेपुते आणि परिसरात आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळवून देत असणारे, तसेच झाडे लावा झाडे जगवाच्या माध्यमातून 1.5 लाख वृक्षारोपण करून बेटी पढाव बेटी बचाव, जलशक्ती यांसारखे अभियान राबवणारे, गरजू गरीब विद्यार्थी तसेच अनेक लोकांना मदत करणारे, विविध सामाजिक उपक्रम महाराष्ट्रभर राबवणारे पत्रकार प्रमोद शिंदे यांना साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे शासनमान्य आधार प्रतिष्ठान, मुंबई ठाणे यांच्या वतीनं साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आदर्श पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. दरवर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे शासनमान्य आधार प्रतिष्ठान यांच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सोहळा आयोजित करण्यात येतो. त्याचप्रमाणे याही वर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2024चं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी हा पुरस्कार रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता टाउन हॉल, उल्हासनगर 3, जिल्हा ठाणे येथे मराठी चित्रपट सृष्टीतील महानायक अशोक सराफ आणि त्यांच्या पत्नी निवेदिता जोशी सराफ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे, तसेच एनडीएमजेचे राज्य महासचिव डॉक्टर केवल उके, राज्य सचिव वैभवच गीते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न होणार असून या कार्यक्रमाचा आयोजक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश जाधव, सर्व पदाधिकारी यांनी आयोजित केला. तसेच या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी केलं आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.